सगळ्यांना हाय कर बाळा. जय सद्गुरू कर. जय सद्गुरू. हम्म.
नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे, त्यामुळे मी देवाच्याच व्हिडिओपासून आज सुरुवात करत आहे. आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार, महालक्ष्मीचे उपवास. भरपूर लेडीज हे उपवास करतात, सर्वांनाच माहीत असतात. तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला जो बघितला तो माझा मुलगा आहे, दोन वर्षाचा आहे, रुद्रांश नाव. त्या त्याला सांभाळण्यासाठी मी सहसा घरीच असते, काही जॉब पण नाही करू शकत. घर सांभाळते, त्याला सांभाळते, त्यामुळे मी काही मला भरपूर रिकामा वेळ असतो. भरपूर दिवसापासून होतं डोक्यात की यूट्यूब चॅनल ओपन करायचे, तर तो आज दिवस उजाडला. आणि भरपूर लेडीज असतील ज्या घरूनच असं मुला मुलांसाठी, घरच्यांसाठी, घर सांभाळण्यासाठी घरूनच काहीतरी बिझनेस वगैरे करत असतात, किंवा भरपूर अशा लेडीज आहेत ज्या यूट्यूबवर आहेत, ज्या रेसिपीजचे व्हिडिओ टाकतात, काहीतरी नवीन नवीन त्यांचे डेली ब्लॉग्स टाकत असतात, घ घरूनच सगळं ते सम करत असतात. तर मी पण ठरवलं चला आपणही काहीतरी करूया. तर हे पण तुमच्या सपोर्टशिवाय शक्य नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण नक्की करा. मी माझ्या व्हिडिओजमधनं तुम्हाला माझे डेली ब्लॉग्स दाखवणार आहेत, माझा माझ्या बाळाचे जे रुटीन असतं डेली ते तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यासाठी मी काय बनवते खाण्यासाठी ते तुम्हाला दाखवत जाणार आहे. माझ्याकडे जर एक्स्ट्रा काही नॉलेज असेल ते तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्ही पण माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि नक्कीच सपोर्ट करा प्लीज. आणि कमेंट करून नक्की सांगा की कोण कोण स्त्रिया ज्या आहेत ज्या घरूनच जॉब करतात, घरूनच काहीतरी ऑनलाईन जॉब करत असतील किंवा घरूनच काहीतरी बिझनेस करत असतील, काही यूट्यूब चॅनल चालत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मला तुमची कमेंट वाचून मलाही जास्त प्रेरणा मिळेल आणि प्रतिसाद तुमच्या प्रसि प्रतिसादाने मलाही अजून माझाही उत्साह वाढेल you video बनवण्यासाठी. तर प्लीज नक्की सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टशिवाय काहीही शक्य नाही आहे. आणि आमच्याकडे ही अशी पूजा असते, साधी सिंपल कलश असतो, प दिवा असतो, प महालक्ष्मीचं जो छोटंसं पुस्तक असतं ते असतं आणि प्रस प्रसादासाठी एक फळ असतं. आमच्याकडे अशी पूजा मांडतात. तुमच्याकडे कशी मांडतात हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये तर नक्की माफ करा. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा मुलगा तुम्हाला बाय करत आहे आणि जय सद्गुरू करत आहे.
बाय बाय. जय सद्गुरू. जय सद्गुरू.
Thank you माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.
महादेव. हां.